Tripod ऑर्डर केला आणि आज तुम्हाला रिसीव्ह झालाय आणि तो पुढे.
हाय. मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.
सेकंड नंबरचं वादळ. अजून दोन वादळ यायची, ती मोठी आहेत. हे जरा मधलं वादळ थोडं शांत आहे की सगळ्या लेडीज ॲग्री करतील, जे आपले पैसे असतात ते आपले असतात आणि जे आपल्या अहोंचे पैसे असतात ते पण आपलेच असतात. हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा ब्लॉग अशासाठी स्पेशल आहे कारण की आज मला वाटतंय मी खरंच ब्लॉगर झाली आहे. कारण की ब्लॉगिंगसाठी पहिलं एक सामान मागवलं आहे मी, की जे मी 2-3 दिवस जेव्हा जेव्हा शूट करत होती, काही इन्फॉर्मेशन द्यायचे असतील किंवा व्हिडिओज दाखवायचे असतील तर मला खूप म्हणजे खूप त्रास होत होता की हा फोन कुठे ठेवू, याला कसं ॲडजस्ट करू. सो शुभांगीने मला सांगितलं, Kalyani पहिला एक Tripod ऑर्डर कर. सो मी Tripod ऑर्डर केला आणि आज तो मला रिसीव्ह झाला आहे. आणि तो रिसीव्ह झाल्यानंतर मला खरंच असं वाटायला लागलं की मी खरंच ब्लॉगर झाली आहे म्हणून. ब्लॉगमध्ये एक नवीन माणूस पण दिसतंय. सो ह्या आहेत माझ्या नणंदबाई, नंबर सेकंड नंबरचं वादळ. अजून दोन वादळ यायची, ती मोठी आहेत. हे जरा मधलं वादळ थोडं शांत आहे. दोन मोठी वादळं, 1 नंबर वादळ आणि 3 नंबर वादळ, ते आता थोड्या एक 15-20 मिनिटात येतील. आमची लग्नाची शॉपिंग आहे, त्यासाठी त्या सगळ्या इथे आलेल्या आहे. चला मग मी हे दाखवते तुम्हाला की कसं आलंय. मी पण खूप एक्सायटेड आहे हे पाहण्यासाठी की माझा Tripod हा कसा आला आहे. चलो, सो फुल एक्साइटमेंटमध्ये. एवढ्या प्रेमाने मी आजपर्यंत कधीही बॉक्स खोललेला नाही आहे. आज फर्स्ट टाइम मी एवढ्या प्रेमाने त्याला ट्रीट करते आहे, कारण की आल्यानंतर काढून लगेच टाकून देते मी. एवढे पेशन्स आपल्यामध्ये नसतात, आपल्याला एक्साइटमेंट असते की काय आलंय ते आपल्याला पाहण्याची. वाव, याला बॅग पण आहे, मस्त यार. मी असं पण कॅरी करू शकते.
खूपच छान.
कॅरी करायला माणूस पण आलाय. पुण्यात शॉपिंगला जाताना मी कॅरी करायला एक माणूस ठेवलेला आहे. सो सगळ्यात पहिलं मी नाव पण नाही सांगितलं. कंपनीचे नाव आहे सायबो, SYBO. सायबो म्हणाल तर काय प्रोनाऊन्सिएशन आहे मला माहीत नाही, पण सायबो म्हणू शकता. WT3130 त्याचं मॉडेल नेम आहे आणि हे ॲल्युमिनियमचं आहे. आणि हे ॲमेझॉनवरती 3990ला होतं आणि त्याची आता सध्या ऑफर प्राईस 799 रुपये आहे. म्हणजे मला हे 800 रुपयाला पडलेलं आहे. वाव, झाली आता मी प्रो ब्लॉगर झालेली आहे. याच्यानंतर काय चेंज येणार आहेत माझ्या ब्लॉगिंगमध्ये मलाच माहीत नाही आहे. त्यात दिसताना तर छान दिसतंय, अट्रॅक्टिव्ह आहे. आपल्या लेडीजला एक महत्व असं असतं, भलेही वस्तू काम करो अथवा नाही करो, पण ती दिसायला सुंदर असली पाहिजे. सगळ्यात मेन ती दिसायला. मी भाजी घेताना पण गेली ना की भेंडी मला दिसायला सुंदर असली पाहिजे, नाजूक आणि सुंदर हिरवीगार असली पाहिजे. तसंच आहे, दिसायला छान आहे. ओके, हे एवढंच फिरतंय का? मला आता पाहायचं की याची हाईट किती आहे. तसं हा मला सफिशियंट, अजून थोडी हाईट हवी मला आय लेवलसाठी, आय कॉन्टॅक्ट त्याच्यावर प्रॉपर व्हावा म्हणून. माझ्या आय लेवलला असेल तर सफिशियंट आहे. हां, मला कधी स्टँडिंग व्हिडिओ बनवायचा असेल तर मग अवघड होईल माझं. हा विचार मी नव्हता केला. नाही, स्टँडिंग व्हिडिओलाही ठीक आहे, मी खाली काहीतरी ठेवेल त्याच्या. हे का अटकलं? एक पाय छोटा आणि एक पाय मोठा आहे. हे का अटकलंय? व्हिडिओमध्ये पॉज केला होता, मला समजत नव्हतं हे कसं वर्क होत आहे. सो हाईट त्याची सफिशियंट आहे. मी जर उभं राहून जरी मला एखादा व्हिडिओ शूट करायचा असेल तर मी करू शकते. हे आहे त्याचं फोनचं होल्डर, अटॅच करायचं आहे फोनसाठी. ॲडजस्टेबल आहे. सो हे आहे माझं Tripod, ज्याला मी पाहून खूप हॅपी आहे की आता मला कोणाला म्हणावं लागणार नाही, स्पेशली आमच्या ह्यांना, की प्लीज माझा व्हिडिओ शूट करा, प्लीज माझा व्हिडिओ शूट करा. आणि मग ते म्हणणार काय तुझं, माझं ऑफिसचं काम आहे. आता मला कोणाला म्हणायची गरज नाही आहे, मी डेली काही ना काही शूट करून टाकू शकते. सो thank you मलाच की मी हे माझ्यासाठी मागवलं. पैसे फक्त दुसरं कोणीतरी दिले, कारण की ज्यांनी पैसे दिलेत त्यांना thank you बोलायची काही गरज नाही, कारण की सगळ्या लेडीज ॲग्री करतील. जे आपले पैसे असतात ते आपले असतात आणि जे आपल्या आहोंचे पैसे असतात ते पण आपलेच असतात. सो त्यासाठी वेगळं thank you बोलायची काही गरज नाही आहे. फंक्शनिंग समजून घेतल्यानंतर आता मला समजलं हे कसं वापरायचं आहे आणि लुकवाईज पण छान आहे. मला हे म्हणजे मटेरियल पण चांगलं आहे, असं नाही की क्वालिटी चीप आहे. रेटिंग्स चांगले होते याचे. मी 2-3 Tripod पाहिले होते, याचे रेटिंग मला आवडले म्हणून मी हे ऑर्डर केलं. 2-3 ट्रायपॉडशी कम्पेअर केल्यानंतर मला हे आवडलं आणि सगळ्यात मेन लुकवाईज पण छान आहे. आणि इथून पुढे तुम्हाला माझे चांगले चांगले जे पण मला सेल्फ व्हिडिओ शूट करायचे आहेत, मला तुम्हाला काही दाखवायचं असेल, माझं ज्वेलरी कलेक्शन, माझं साडी कलेक्शन किंवा ब्लाऊज कलेक्शन जे पण मला तुम्हाला दाखवायचं असेल तर ते व्हिडिओ पण पटपट येतील आणि चांगले येतील. आणि जसं ताई आल्या आहेत, आता आवाज येईल खूप सारा. आमचे 2-3 दिवस शॉपिंगचे ब्लॉग पण तुम्हाला पाहायला मिळतील. आम्ही लग्नासाठी काय काय शॉपिंग करणार आहोत ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. हा आहे श्लोक. से हाय श्लोक.
हाय.
पुढे
मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.
अरे हमारा व्लॉग स्टार्ट हुआ है हमारा व्लॉग. चलो नेक्स्ट वन, ये है साई, हमारा बॅडमिंटन प्लेयर. और ये आणि हा आमच्या माझ्या छोट्या नंदेचा मुलगा आहे साई. आणि मुंबईवाले जास्त करून हिंदीत बोलतात म्हणून मी आता त्याचं इंट्रोडक्शन हिंदीमध्ये करून दिलं. सो साई, काय म्हणणार तू?
आप सब लोग जो भी देख रहे हैं इसको लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कुछ कर रहे हो.
सब कुछ करो.
और सब कुछ करने के बाद मामी के ब्लॉग कैसे होते हैं वो कौन बताएगा?
और सब कुछ खाओ.
ओके, नहीं, मामी के ब्लॉग कैसे होते हैं कौन बताएगा?
बहुत अच्छे. मैं रोज एक ना एक ब्लॉग तो देखता ही हूँ. Thank you and bye bye.
ये क्या है तुम लोगों का यार, क्या है तुम लोगों का? हमारा व्लॉग स्टार्ट हुआ है, बाय नहीं बोलना है सबको, हाय बोलना है. Why you are saying bye bye? सगळेजण व्लॉगमध्ये येण्यासाठी खूप एक्सायटेड होते, पण नंतर कॅमेरा समोर आल्यानंतर काय बोलायचे त्यांना कळत नाहीये. वादळ आलेली आहे त्यात. हे सगळ्यात छोटं वादळ.
सगळ्यात छोटी नणंद.
सगळ्यात छोटं वादळ, आवाज सगळ्यात मोठा आहे, पण नणंद सगळ्यात छोटी आहे, पण आवाज म्हणजे स्पीकरची गरज नाहीये बिलकुल. आणि नो फिल्टर, सगळ्यात मेन बोलताना नो फिल्टर, काही फिल्टर होऊन येत नाही बाहेर. Then सगळ्यात मोठं वादळ, हे सगळ्यात मोठं वादळ आहे. हा, आता हे वादळ 3 दिवस मला खूप त्रास देणार आहे, तर बघूयात आपले शॉपिंग
भावजाईचा छळ.
शॉपिंगचे ब्लॉग आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला सगळ्यांना. Tripod पण आलाय. आम्ही ह्या माझ्या 3 नंदा आणि मी त्यांची बिचारी वहिनी. <laughs> तर 3 दिवस पहा माझा कसा छळ होणार आहे आता, हा किती बारीक होणार आहे, माझं किती वजन कमी होणार आहे ते.
किती बारीक दिसताय,
सो आमचे शॉपिंगचे ब्लॉग पाहण्यासाठी तयार राहा.
Yes, share, subscribe.
हा, ह्यांच्या वहिनीच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परी आ जाओ.
चला,
आमची परी दिदी राहिली आहे, परी दिदीला दाखवूयात आपण. ही आहे परी. सो परी, तू काय सांगशील मामीच्या ब्लॉग बद्दल?
Like, subscribe and share.
बस एवढंच बोलले तुम्ही, एवढंच करून आलात तुम्ही लोक. नील, तू काय सांगशील?
आम्ही तर रोज जेवताना मामीचा ब्लॉग बघतो टीव्हीवर.
अच्छा, सो हे दोघे आहेत.
आम्ही पण.
हा आहे माझ्या मोठ्या नंदेचा मुलगा नील, हा 10thला गेला आता. ही आहे परी. परी, तू कितवीला गेली आहेस? परी गेली आहे 6ला. आणि आमची परी खूप हुशार आहे, नील एवढा हुशार नाही आहे.
हा नाईन्थला.
आणि आमचा नील एवढा हुशार नाही, आमचा श्लोक खूप हुशार आहे. श्लोक, चला चलो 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 चलो.
इकडे.
हा, बोला.
एकेकाची एंट्री, एकेकाची एंट्री.
हा नाईन्थला आहे.
10thला आहे, 10thला गेला.
तू कितवीला आहे?
टेन्थला.
तू कितवीत गेला? तू कितवीत गेला?
तू सांग कितवीला आहे?
फर्स्ट.
आणि माझा ब्लॉग पहा, सांग मामीचा ब्लॉग पहा सगळ्यांना.
आमच्या मामीचा ब्लॉग पहा सगळ्यांनी.
आमचा मम्मीचा ब्लॉग सगळ्यांनी पहा.
आणि like, share,
Like, share, subscribe.
Okay, thank you. आणि त्याला जास्त मी त्याला म्हटलं, श्लोक तू इकडे ये, आपण व्लॉग शूट करूया. मामी माझं टी शर्ट कुठे आहे? जे मी गोव्यावरून आणलेलं टी शर्ट आहे ते त्याला पहिलं घालायचं आहे, मग व्लॉगमध्ये यायचं आहे त्याला. सो चला, उद्यापासून लग्नाचे व्लॉगसाठी रेडी राहा. लग्नाची शॉपिंग करणार आहोत, कुठे कुठे करणार आहोत ते मी तुम्हाला नक्की दाखवेन.
ए, चुप दादा.
आणि ह्या आहेत माझ्या मावशी. खरंच खूप सुंदर स्वयंपाक करतात आणि सगळ्यात मेन खूप प्रेमळ आणि खूप बडबड्या आहेत.
मी काय बोलते तुम्हाला ऐकायला येणार नाही की घरामध्ये एकदम घर भरलंय आमचं आणि कोणालाच कोण काय बोलते काहीच कळणार नाही. 3 दिवस सगळे बहिरे होणार आहेत आमच्या इथे. सो मावशींमुळे मला खूप हेल्प होते सगळेजण आल्यानंतर, कारण की घरात माणसं वाढल्यानंतर जबाबदारी, जेवण वगैरे सगळंच वाढतं आणि नंदांच्या डिमांडही खूप असतात. वहिनी आज आम्ही आलो काहीतरी चमचमीत करा, सो चमचमीत चाललेलं आहे करायचं. मावशी लाजतात, बोलत नाही, पण मी तुम्हाला सांगते, मावशी खूप जोक मारतात स्वयंपाक करताना आणि एवढ्या गप्पा मारतात, एवढ्या गप्पा मारतात की तुम्हाला म्हणावं लागेल मावशी आता बस. गप्पा मारायला खूप आवडतं. हे तर सांगा मला, गप्पा मारायला खूप आवडतं.
गप्पा मारायला खूप आवडतं.
हा ना?
हे जे काही चाललं आहे हे फक्त हेच नाही करत, हे रुटीन आमचं नेहमीचं आहे. जेव्हाही मुलं घरी येतात सगळेजण खूप एन्जॉय करतात. रोज रात्री जेवण झाल्यानंतर सगळे डान्स करतात. फक्त मुलं नाही, माझ्या नंदा, मी, माझे मिस्टर, आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करतो. आज कॅमेरा चालू असल्यामुळे कुणीही डान्स करायला उठत नव्हतं. सगळे म्हणत होते वहिनी प्लीज तुम्ही आता हा कॅमेरा बंद करा. पण आमचं हे नेहमीचं रुटीन आहे. आम्ही गावच्याही घरी गेलो तरी हेच रुटीन असतं. आणि सगळे आल्यानंतर घर कसं भरलेलं वाटतं. आणि मामाचं घर म्हणजे हे मुलांचं सगळ्यात आवडती जागा आहे, जिथे ते मनमोकळेपणाने खेळतात, मस्ती करतात. थोड्याच दिवसांमध्ये माझ्या दिराचं म्हणजे मयूरचं लग्न आलेलं आहे, तर त्याच्या शॉपिंगसाठी ह्या सगळ्याजणी इथे आलेल्या आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे काठपदर साड्या ह्या पुण्यात खूप छान मिळतात, म्हणून त्या पुण्यामध्ये आलेल्या आहेत. आज काही जास्त शूट करता आलं नाही. सो आजचा ब्लॉग एवढाच होता की मी Tripod ऑर्डर केला आणि घरी सगळेजण आले. ह्या मस्तीमध्ये मी शूट करायचं विसरून गेले. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
आमचा मम्मीचा ब्लॉग सगळ्यांनी पहा. Like, share, subscribe.